मेल्यावर तुझे ठाई पुन्हा एकदा रुजू दे. नमस्कार मित्रांनो, आज बैलपोळा. आपल्या सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. खरं म्हणजे आज श्री दी इनामदार यांच्या एका कवितेची आठवण आली, जे आधीच्या अभ्यासक्रमामध्ये होती, वर्ग सहावीला होती बहुतेक. तो आता अभ्यासक्रम बदललेला आहे. ती एक कविता आज तुम्हाला मी म्हणून दाखवतो. आवाज कसा का असेना, परंतु त्या कवितेचे बोल मात्र त्या बैलाचं ऋण फेडण्यात किंवा त्या बैलाचं ऋण मानण्यात खूप मोठी भूमिका बजावते. त्याचबरोबर मला असं वाटतं की ही कविता फक्त बैलच नाही, तर आपल्या घरातील जे वयोवृद्ध लोकं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही कविता लागू होते. ती कविता मी माझ्या परीने म्हणून तुम्हाला दाखवतो. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हेटाळणी आता उतार वयात, तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात. नाही राजा ओढवत चार पाऊले नांगर, नाही राजा ओढवत चार पाऊले नांगर, नको बोलूस वंगाळ, नको म्हणूस डंगर, तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात. माझ्या ऐन उमेदीत तेव्हा गायलीस ओवी, नको चाबकासारखी आता फटकारू शिवी, तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात. माझा घालवाया शीण तेव्हा चारलास गुळ, माझा घालवाया शीण तेव्हा चारलास गुळ, कधीच घातलीस झूल, कधी घातलीस माळ, तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात. अशा गोड आठवणी त्याचा करीत रवंथ, अशा गोड आठवणी त्याचे करीत रवंथ, मला मरण येऊ दे तुझे कुशल चिंतित, तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात. मेल्यावर तुझे ठाई पुन्हा एकदा रुजू दे, मेल्यावर तुझे ठाई पुन्हा एकदा रुजू दे, माझ्या कातड्यांचे जोडे तुझ्या पायात वाजू दे, तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात.